बल्लारपूर तालुका क्रीडा संकुल येथे पार पडलेल्या 67व्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत केरळच्या संघाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकाविले, तर महाराष्ट्राला दुसरे तर हरियाणाच्या संघाला तिसरे स्थान मिळाले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून बल्लारपूर तालुका क्रीडा संकुल येथे 67व्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. केरळच्या संघाला 11 सुवर्ण, 5 रौप्य व 6 कांस्य अशी एकूण 22 पदके मिळाली. तसेच 60 वैयक्तिक, 36 रिले मिळून 96 गुण मिळाले. महाराष्ट्राच्या संघाने 9 सुवर्ण, 3 रौप्य व 7 कांस्य अशी एकूण 19 पदके जिंकून 53 वैयक्तिक व 36 रिले असे एकूण 69 गुण मिळविले. तर हरियाणाच्या संघाने 6 सुवर्ण, 9 रौप्य व 1 कांस्य पदकासह एकूण 16 पदकांची कमाई केली. हरियाणाच्या संघाला 55 वैयक्तिक व 6 रिले असे 61 गुण प्राप्त झाले. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून प्रथमच तालुका स्तरावर राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत एकूण 34 संघांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी 11 संघांनी 40 सुवर्ण पदकांची कमाई केली, तर 19 संघांनी पदतालिकेत स्थान मिळविले.